Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ज्येष्ठ नागरिक संघटना कळमेश्वर पतंजली योग समिती यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक योग दिवस साजरा. जीवनाचा अविभाज्य भाग समजून दररोज योगाभ्यास करा. डॉक्टर राजीव पोतदार. शारीरिक व मानसिक आरोग्याकरिता योगा हा फार महत्त्वाचा आहे. त्याला जून 21 जागतिक योग दिवसापुरते मर्यादित न करता आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग समजून दररोज योगाभ्यास करावा. योग केल्यामुळे मानसिक शांती मिळते तसेच शरीर निरोगी राहते, असे प्रतिपादन डॉक्टर राजीव पोतदार यांनी जागतिक योग दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमांमध्ये केले. ज्येष्ठ नागरिक संघटना कळमेश्वर पतंजली योग समिती यांच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ नागरिक संघटनेचे विरंगुळा केंद्र बेलेकर लेआउट येथे योग दिनाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमांमध्ये प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर राजीव पोतदार, महादेव इखार, माजी नगराध्यक्ष स्मृती इखार, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष कृष्णा बगडे गुरुजी, पतंजली योग समितीचे प्रभाकर प्रधान, सुभाष पाटणकर, वसंत केशव, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे उपाध्यक्ष मनोहर राऊत, सचिव मेघराज नवले, मुकुंदा राऊत, काशीनाथ चिमुरकर, ताज मोहम्मद शेख, दयाराम धनगरे, अरुण धोटे, कृष्णा शेंडे, हरिभाऊ शेंडे, ज्ञानेश्वर गुळांदे, श्रीमती लता वैद्य, उमादेवी गौतम, रामू माकोडे, रमेश ढगे, तुकाराम शेंडे, धनराज ढोबळे, मधुकर गाठीबोधे, अरुण कोळेकर, जीवन श्रीखंडे व अन्य मान्यवर उपस्थित होते.